क्वालिटी बघू शकतात, खूप छान आहे आणि हे ना पूर्ण विणलेलं आहे, त्यामुळे हे निघणार नाहीये.
पूर्ण हाती हँडमेड आहे.
हे बघा, हे पूर्ण हँडमेड आहे. एकूण एक आहे ना जे गवत आहे ते विणून छान त्याच्यावर डिझाईन केलेली आहे, बघू शकतात. आणि ही आहे ना आणखी फोर फोल्ड होते ना, अशी पण होते ना,
हो, आता हे असं इथून फोल्ड केलं की ही फोल्ड होते तुम्हाला. हे आपण साड्यांना जशा निऱ्या मारतो ना,
हे बघू शकता. बरोबर, तशा जर केलात तर तुम्हाला एकदम बारीक सुद्धा घडी करता येणार.
ते योगाला वगैरे सुद्धा वापरता येतं तुम्हाला याच्यात.
इव्हन जेव्हा आपण बीचवर वगैरे जातो तेव्हा अशा प्रकारचा मॅट घेऊन आपण जाऊ शकतो. हे बघू शकता. ह्याची कॉस्ट किती म्हणालात आपण?
हे अठ्ठावीसशे रुपये. हे थंड राहतं.
अठ्ठावीसशे रुपये आहे.
पूर्वी जसं आपण शेणाच्या जमिनीवरती झोपायचो तसं हे थंड राहतं तुम्हाला याच्यामध्ये.
बरोबर,
याला पाठ, मान, कंबर वगैरे काही दुखत नाही.
करेक्ट. ही बघू का, ही मोठी साईज आहे.
ही मोठी साईज आहे तुम्हाला.
ह्याची साईज काय म्हणालात आपण
हा, ही ही साडेसहा बाय साडेपाचची येते तुम्हाला. म्हणजे सहा फुटाचा माणूस असेल तर त्याचे पाय वगैरे खाली जात नाही, त्यामुळे हा साडेसहा फुटाचा बनवलेला आहे.
आणि ह्याची काय किंमत आहे?
ही अठ्ठावीसशे रुपयाला आहे. ह्याच्यापेक्षा येतं आपल्याला या साईडने हे थंडीमध्ये आता पावसामध्ये वगैरे वापरायचं ऊब मिळतं. या इथे गरमीमध्ये वापर करायचा, घाम सुटत नाही तुम्हाला, थंड राहतं इथे. हे असं एक हो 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 टू इन वन आहे.
ओके, म्हणजे हे टू इन वन यूज आहे.
याला हे असं केलं की हे फोल्ड होतं. फोल्ड करून कमी स्पेसमध्ये कुठेही तुम्हाला ठेवता येतं, नेता येतं, वापरता येतं. बाहेर घ्यायची चार वर्षांनी मोजली तेवढीच थिकनेस राहते तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
त्यामुळे तुम्हाला पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही. मानेला वगैरे स्पॉन्डिलिसचा वगैरे त्रास असतो, उशी घेतली का त्रास होतो, तर याच्यामध्ये रिलॅक्स एकदम छान होता येतं तुम्हाला याच्यामध्ये. पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही तुम्हाला याच्यामध्ये.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहे या दादांच्या स्टॉलला. इथे ना आपण तुम्हाला एकदम उपयुक्त अशी गोष्ट दाखवणार आहे जी थंडीत गरम आणि गरमीमध्ये थंडी देणारी अशी ह्या चटया ज्या गवतापासून बनवलेल्या आहेत. तर दादांच्या स्टॉलवर तुम्हाला ना छान असे ना बेडिंग्स मिळणार आहे, जे सिंगल, डबल आणि ट्रिपल सुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चटया सुद्धा मिळणार आहे, ज्या प्युअर गवतापासून बनवल्या आहे, ज्या आपल्या हेल्थसाठी खूप बेनिफिशियल आहेत. तर आता आपण या दादांचा व्हिडिओ सुरुवात करतोय, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा.
नमस्कार, आपण तुमच्या आपल्यासाठी इथे गवताच्या चटाया घेऊन आलेलो आहोत. हे जे गवत आहे या गवताला गोल्डन ग्रास म्हणतात. हे पूर्ण हाती विणलेलं असतं. हे जे गवत आहे ऑलरेडी सहा महिने पाण्यात भिजवलं जातं, सुकवलं जातं, पॉलिश केलं जातं, हाती विणलेलं आहे तुम्हाला. याला ओपन केला की ही अशी चटाई होते तुम्हाला याच्यामध्ये. याच्या आतमध्ये हा जो आहे हा डॉक्टर फोम असतो.
ओके,
हा जो फोम असतो हा पाणी खेचत नाही, हा पाणी सोडून देतो. टेरिकॉटचा कपडा कसा पाणी सोडतो तसा पाणी सोडून देतो.
बरोबर.
त्यामुळे हा सिंक वगैरे होत नाही तुम्हाला याच्यामध्ये, किंवा हार्डनेस पण येत नाही, कडक होत नाही तुम्हाला याच्यामध्ये.
हा असाच असाच राहणार, हा असाच असाच राहणार आणि हा कपडा जो आहे हा वेगळा वेगळा.
हा आहे असा, हा असाच्या असाच राहतो. याची थिकनेस आहे ही आज मोजून घ्यायची, चार वर्षांनी मोजली तेवढीच थिकनेस राहते तुम्हाला याच्यामध्ये.
ओके,
त्यामुळे तुम्हाला पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही. मानेला वगैरे स्पॉन्डिलिसचा वगैरे त्रास असतो, उशी घेतली का त्रास होतो, तर याच्यामध्ये रिलॅक्स एकदम छान होता येतं तुम्हाला याच्यामध्ये. पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही तुम्हाला याच्यामध्ये.
याच्यामध्ये हा जो आहे हा कलमकारी कपडा आहे, हा याला सिंक वगैरे होत नाही, गोळे वगैरे येत नाही तुम्हाला, बबल्स येत नाही तुम्हाला याच्यामध्ये.
ओके, तर हा कलमकारी कपडा आपण वापरलेला आहे.
हा पाय तसं वापर. हो,
त्याबरोबर इथे बघू शकता हँडल दिलेलं आहे, म्हणजे काम झालं फोल्ड करून आपण अशा प्रकारे ठेवू शकतो.
फोल्ड करून ठेवता येतं.
आणि ह्याची काय किंमत आहे?
याला आपण दोन्ही साईडनी वापरता येतं आपल्याला. या साईडनी हे थंडीमध्ये आता पावसामध्ये वगैरे वापरायचं ऊब मिळतं, या इथे गरमीमध्ये वापर करायचा, घाम सुटत नाही तुम्हाला, थंड राहतं इथे. हे असं एक हो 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 टू इन वन आहे.
ओके, म्हणजे हे टू इन वन यूज आहे.
ह्याला हे असं केलं की हे फोल्ड होतं, फोल्ड करून कमी स्पेसमध्ये कुठेही तुम्हाला ठेवता येतं, नेता येतं, वापरता येतं. बाहेर पिकनिकला गेलात, यात्रेला वगैरे गेलात, कुठेही ठेवायचं, काढायचं, वापर करायचं. त्याच्या आतमध्ये एक चादर उशी टाकली काय घेऊन गेला तुम्ही याच्यामध्ये छोटंसं पॅकेट.
करेक्ट. तर हे बघू शकतात मस्त ट्रॅव्हलसाठी आणि घरातल्या वापरासाठी छान अशी ही गादी आहे जी गवतापासून बनवलेली आहे. आणि हिची काय किंमत आहे?
ही तीन बाय सहाची साईज येते, अठराशे रुपयाला येते. याच्यामध्ये ही मोठी आपण घेतली तुम्हाला याच्यामध्ये तर ही तुम्हाला साडेसहा बाय साडेपाचची येते तुम्हाला याच्यामध्ये.
तर ही बघू का, ही मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे तुम्हाला.
ह्याची साईज काय म्हणालात आपण?
हा, ही ही साडेसहा बाय साडेपाचची येते तुम्हाला. म्हणजे सहा फुटाचा माणूस असेल तर त्याचे पाय वगैरे खाली जात नाही, त्यामुळे हा साडेसहा फुटाचा बनवलेला आहे.
आणि ह्याची काय किंमत आहे?
ही अठ्ठावीसशे रुपयाला आहे. याच्यापेक्षा मोठी घेतली तर ही तुम्हाला सात फुटाची येते, सात बाय सात बाय तुम्हाला ही साडेसहाची येते, म्हणजे ट्रिपल बेड आहे ती तुम्हाला.
ओके, आणि ही डबल बेड आहे.
ही डबल बेड आहे, ही सिंगल बेड आहे तुम्हाला.
ओके, तर बघू शकता ही सिंगल बेडची आहे, ही डबल बेडसाठी लागणारी आहे.
ही अठराशे रुपयाला आहे.
आणि ती जी आहे ही ट्रिपल साईज आहे.
ही
ती कितीची आहे?
बत्तीसशे, तीन हजार सहाशे,
सहाशेची आहे. आणि ती वाली किती म्हणालात डबलची?
ही अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये.
याच्यामध्ये ह्या साध्या अशा गवताच्या घेतल्या तुम्हाला याच्यामध्ये तर ह्या तुम्हाला हजार रुपयाला येते तुम्हाला याच्यामध्ये. ही तीन बाय सहाची येते, याच्यामध्ये पण सायझेस मिळणार तुम्हाला, डबल बेड, सिंगल.
ओके, तर ह्या नुसत्या चटाई आहेत ना, ह्याला फोम नाहीये, हे बघू शकता.
हो, नुसती चटई नाही, नाही, ह्या नुसता चटई आहे.
आणि ही मस्तपैकी आहे ना फोर फोल्ड होतो.
हे आपण जेवायला बसायला पंक्तीला वगैरे सुद्धा अशी वापरता येते तुम्हाला. आपल्या घरी सत्यनारायण पूजापाठ वगैरे जातो तेव्हा सुद्धा वापरता येतं, तासन तास बसा तुम्हाला याच्यामध्ये.
आणि ह्याची क्वालिटी बघू शकतात, खूप छान आहे. आणि हे ना पूर्ण विणलेलं आहे, त्यामुळे हे निघणार नाहीये.
पूर्ण हँडमेड आहे.
हे बघा, हे पूर्ण हँडमेड आहे. एकूण एक आहे ना जे गवत आहे ते विणून छान त्याच्यावर डिझाईन केलेली आहे, बघू शकतात. आणि ही आहे ना आणखी फोर फोल्ड होते ना, अशी पण होते ना,
हो, आता हे असं इथून फोल्ड केलं तर ही फोल्ड होते तुम्हाला याच्यामध्ये.
हे बघू शकता.
आपण साड्यांना जशा निऱ्या मारतो ना,
बरोबर, तशा जर केलात तर तुम्हाला एकदम बारीक सुद्धा घडी करता येणार.
ते योगाला वगैरे सुद्धा वापरता येतं तुम्हाला याच्यामध्ये.
इव्हन जेव्हा आपण बीचवर वगैरे जातो तेव्हा अशा प्रकारचा मॅट घेऊन आपण जाऊ शकतो. हे बघू शकता, एवढी छोटी घडी होते ह्याची. आणि ह्याची काय किंमत आहे?
हे हजार रुपयाला येते.
ओके,
नाही बघा, अशी बॅग मध्ये टाकून कुठेही घेऊन जाऊ शकता, योगा बिगाला सुद्धा वापरता येतं.
मस्तच, हे बघू शकतात. आणि ह्यामध्ये छोटी साईज पण आहे की हीच मोठी एक साईज आहे?
ही सिंग छोटी आहे, याच्यापेक्षा मग मोठ्या आहे ना, जसे ही छोटी आहे, ही तीन बाय सहा
ओके ओके, बघू दाखवा मोठी साईज.
ओके, ह्याचा फोल्ड पण मोठा येतो.
हा, ही मोठी येते तुम्हाला.
हे बघू शकता, ही सर्वात मोठी साईज आहे,
हो,
हे बघू शकता. आणि ह्याला अजून खाली एक फोल्ड आहे, बघू शकता. तर ह्याची जी रुंदी आहे आणि लांबी आहे ती तुम्ही बघू शकतात.
ही सगळ्यात मोठी आहे.
अं, खूप छान आहे. म्हणजे जर आपल्या घरात चार माणसं आली तर त्यांना आरामात झोपण्यासाठी आपण ही देऊ शकतो. तर यामध्ये तुम्हाला गादीवाली सुद्धा आहे आणि प्लेन सुद्धा आहे. तर ह्याचा काय कॉस्ट आहे?
ही सोळाशे रुपयाला आहे.
ही सोळाशे रुपयाला आहे.
ही सा- सात बाय साडेसहाची आहे.
ओके
चार पाच माणसं आरामात झोपू शकतात तुम्हाला.
ओके, बरोबर. आणि आपल्याकडे अ, जेव्हाही फंक्शन असतो तेव्हा आपण हे यूज करू शकतो. अशा प्रकारची ही चटई आहे.
त्याच्यामध्ये पंक्तीसाठी वगैरे असे हे पण येतात आपल्याकडे, आसन येतात पूजापाठ करायला, ड्रायव्हिंग सीट असतात.
ओके, हे बघू शकता, हे पूजेसाठी आपल्याला जे लागतं ना अ, ध्यान वगैरे करण्यासाठी, तर हे आसनचे आहेत. हे कसे आहेत?
हे दीडशे रुपये, हे तीनशे रुपये. हे पूर्ण.
ओके, हे विदाउट गादी आणि ते फोम वाले आहेत, तर ते तीनशे रुपयाचे आहेत. आणि त्याची साईज जरा छोटी आहे ना ह्याच्यापेक्षा, की सेम आहे?
हो, ही मोठी साईज आहे, फुल साईज आहे.
ओके
ही मीडियम साईज आहे.
ओके. आणि ह्याच्यामध्ये आणखी काही प्रकार आहेत का?
आपल्याकडे असे रनर वगैरे सुद्धा आहेत ना. हे हे पंक्तीला बसायसाठी रनर येतात तुम्हाला याच्यामध्ये, जेवणाला बस,
हे बघू शकतात, हे सिंगल वाले राहणार आहेत, बघू शकतात पंक्तीला बट- बसण्यासाठी.
स्पेशली योगासाठी.
अरे वा, हे पण मस्त आहे. सेम मध्ये फक्त ह्याला हा फोम दिलेला आहे. हा म्हणजे जर कोणाला पर्सनल एकट्या माणसाची योगा असेल ना करायचं तर त्यासाठी हे उपयुक्त असते. आणि ह्याला छान कलमकारी असा कपडा लावलेला आहे, त्यामुळे हे वर्षानुवर्ष टिकणार आहे, खराब नाही होणार आणि हे वॉशेबल पण आहे.
हो हो,
आणि ह्याची काय किंमत आहे?
हे नऊशे रुपयाला आहे.
ओके, हे नऊशे रुपयाचं आहे. तर अ, आपण इथे तुम्हाला ना प्रत्येक वस्तूची किंमत आणि साईजेस आणि सर्व गोष्टी दाखवलेल्या आहे. त्याचबरोबर याच्यावर सुंदर असे ना कलमकारी कपडे यूज केलेले, त्यामुळे हे वर्षानुवर्ष टिकणारी वस्तू आहे. म्हणजे तुम्ही एकदा जर पैसे घातलात तर तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकतात. तसं आता हा एक कलर आहे दादा, जरा दाखवा. खूप सुरेख कलर आहे, बघू शकतात. ते दोन्ही कलर अतिशय सुरेख आहेत. म्हणजे कोणाला डार्क लाईट जर कलर हवे असेल ना तर तसे सुद्धा म्हणजे उपलब्ध आहे दादा.
हे डबल बेडची येते ही.
ओके, ही बघा, ही डबल बेडची आहे, खूप मस्त बघू शकतात. हे आपण गादीवर वगैरे सुद्धा घालू शकतो, अं, त्यांनी सुद्धा आपल्याला आराम मिळेल. कारण का आजकालच्या ज्या गाद्या असतात ना त्याच्यामुळे आपल्याला बॅलन्स होत नाही बॉडीला, त्यामुळे आपल्याला कमरेचा वगैरे त्रास होतो. तर हे जरी घातलात ना तरी तुमचं काम होऊन जाईल. अशा प्रकारचे ह्या अं, चटया आहेत. ह्याची कॉस्ट किती म्हणालात आपण?
हे अठ्ठावीसशे रुपये. हे थंड राहतं.
अठ्ठावीसशे रुपये आहे.
पूर्वी जसं आपण शेणाच्या जमिनीवरती झोपायचो तसं हे थंड राहतं तुम्हाला याच्यामुळे.
बरोबर,
याला पाठ, मान, कंबर वगैरे काही दुखत नाही.
करेक्ट. आणि जेव्हा पाऊस वगैरे असतो तेव्हा आपण ही उलटी बाजू यूज करू शकतो,
हो, थंडीमध्ये पावसामध्ये इकडनं वापर करायचा.
ह्यांना आपल्याला ऊब मिळणार आहे. आणि हे सर्व जर खरेदी करायचं असेल तर आपला number
Eight six five two eight four six three eight three.
आणि आपण कुठपर्यंत डिलिव्हरी देता?
पूर्ण मुंबई मध्ये आपण देतो तुम्हाला याच्यामध्ये. महाराष्ट्रामध्ये पूर्ण आपण डिलिव्हरी देतो.
आणि आपण त्याचे काही वेगळे चार्जेस घेतात?
मुंबई महाराष्ट्रामध्ये असेल तर आपण कुरिअर चार्जेस घेतो, जो नॉर्मली काही कुरिअर चार्जेस असेल तो.
हां.
आणि मुंबईमध्ये आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये करतोय तुम्हाला.
ओके, तर मुंबईतल्या लोकांसाठी free of cost home delivery आहे. आउट ऑफ मुंबई असेल तर ते मिनिमल कुरिअर चार्जेस होतील, ते तुम्हाला द्यावे लागतील. तर अशा प्रकारे हा दादांचा स्टॉल आहे आणि हा त्यांचा उद्योग आहे. तर ह्यातनं तुम्ही खूप छान अशी खरेदी करू शकतात इथे आलात तर. तर दादांचं हे जे आहे ना, हे भाटे हॉलला आणि हे मोस्टली सगळे एक्झिबिशन्स करतात. तर तुम्हाला ह्यांचा निरनिराळ्या एक्झिबिशन्समध्ये स्टॉल पाहायला मिळेल. तसंच तुम्ही ऑनलाईन सुद्धा त्यांच्याकडनं व्हिडिओ कॉल थ्रू किंवा कॉल थ्रू खरेदी करू शकतात आणि तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.